गणपती बाप्पा. नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व गणेश भक्तांचे स्वागत. आज आपण Maan तालुक्यातील दहिवडी येथील समर्थनगरमध्ये आलेलो आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे समर्थनगरमधील शिवतेज गणेश मंडळाचे. आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत समर्थनगरमधील गणेश भक्त आणि गणेश भक्त कार्यकर्ते. या मंडळाची स्थापना केव्हा झाली, कोणकोणते कार्यक्रम या मंडळाने राबवलेले आहेत आणि काय वेगळंपण या गणेश मंडळाचे आहेत, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे.
चंदनाची केशरा हिरे मुक्ता शोभे तोरा नारी तो कंठ जय देव जय देव.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
मी महबूब मोहम्मद मुलानी.
बर, आपल्या गणेश मंडळाची स्थापना केव्हा झालेली आहे?
साधारण 1992 साली झाली.
1992 साली झाली.
हां.
बरं, आता आपल्या समर्थनगरमध्ये जे शिवतेज गणेश मंडळ नाव दिलेलं आहे, ते शिवतेज हे कसं काय, म्हणजे काय संकल्पना आहे या नावा पाठीमागं, नाव देण्यापाठीमागे?
हां. हां. काय प्रत्येकाची ईश्वर भक्त आहे, त्याच्यावर श्रद्धा आहे म्हणून नाव दिलं तिथे.
शिवतेज.
शिवतेज.
बरं, पूर्वी कसं तुम्ही हे मंडळ स्थापन केलं होतं, एखादी प्रसंग आहे का? किती लोक होती, कसं काय हा परिसर होता?
पूर्वी अगदी 7-8 लोक होते या ठिकाणी आणि लोकवस्तीसुद्धा जास्त नव्हती. समर्थनगरमध्ये अगदी मोजकेच घरं होते.
बर.
त्यापैकी मी होतो, एक माने सर होतं, हे समोरचे नारायण साहेब होते, बँक ऑफ बरोडा मॅनेजर होते, तिकडे जगदाळे होते.
बर, हां. बर.
अशी 7-8-10 माणसांनीच आम्ही ते वर्गणी गोळा करून गणपती बसवला.
बर, एक सांगा आपलं, धन्यवाद. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
साईनाथ देवकर.
बर, साईनाथ, एक सांगा, आता तुम्ही या मंडळाचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडताय, साधारण तुम्ही काय करता आता, म्हणजे नोकरी, व्यवसाय वगैरे?
व्यवसाय. व्यवसाय.
व्यवसाय करताय.
व्यवसाय.
एक सांगा, हा प्रवास जो बघितलेला आहे मंडळाचा आपला, साधारण 33 वर्ष झालेला आहे, तर सामाजिक उपक्रम कुठले कुठले राबवलेले आहेत आपले?
सामाजिक उपक्रमामध्ये म्हटलं तर वृक्षारोपण म्हणा, अन्नदान म्हणा, परत अनाथ मुलांची मदत म्हणा, रक्तदान शिबिर घ्या,
रक्तदान शिबिर आहे. रक्तदान शिबिर आहे.
हम्म.
असे बऱ्याच प्रकारचे उपक्रम दरवर्षी राबवले जातात.
दरवर्षी म्हणजे आता 33 वर्षातलं अजून काही वेगळं पण आहे आपल्याकडे म्हणजे या मंडळामध्ये?
वेगळं पण म्हणजे महिलांचा सहभाग जास्त, कारण आपलं पहिलंच मंडळ असं असेल की तिथं डीजेचा कधी उपयोग केलेला नाही.
बर. बर.
पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढली जाते.
बर.
गुलाल विरहित मिरवणूक असते.
बर.
त्याच्यामुळे महिलांचा सहभाग जास्त असतो. कार्यकर्ते पण त्याच पद्धतीने कामं करतात. त्यामुळं बाकीचे सर्वांचा पण विश्वास तेवढा त्या कार्यकर्त्यांवर असल्यामुळे ते घडून जातं सगळ्या.
कार्यकर्त्यांच्यावर आहे. घडून.
हां.
बरं, अजून एक आपल्या गणेश मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे तर देखावे तुम्ही कसे सादर केले, ते कुठले प्रसिद्ध झाले तुमचे देखावे?
आपलं मंडळ म्हणजे पहिल्यापासून नाटकेसाठी जे असतात, समाज प्रबोधनकार नाटक म्हणा, जिवंत देखावे, त्यासाठी खूप गाजलेलं आहे.
जिवंत देख.
ते त्यात कॉमेडी पण असते, त्यात समाजाला एक बोध भेटावा, मग कोणताही असू दे, त्या त्या वेळेनुसार तो तो बोध मंडळ देत गेलं आहे जिवंत देखाव्यामार्फत.
जिवंत देखावे. बरं. अजून एक वैशिष्ट्य आहे म्हणजे तुमच्या मंडळाचं की ह्या मंडळाचे कार्यकर्ते म्हणजे स्वतः देखावे सादर करत होते.
स्वतः स्वतः बाहेरून कोण आणत नव्हते. जे कार्यकर्ते होते तेच स्वतः कॅरेक्टर चूज करायचे, त्यानुसार ते सादरीकरण करायचे. मग ते लेडीजचं असू दे, जेंट्स, कुठलंही पात्र असू द्या, ते पात्र व्यवस्थित वटवायचे.
सर्व गणेश मंडळात हेच आपल्या मंडळाचं वैशिष्ट्य आहे.
हो.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
शरद जगन्नाथ जगदाळे.
शरद, एक सांगा, आता खरं तर सामाजिक उपक्रम जीवन देखाव्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे, पण आपल्या मंडळाला पुरस्कार वगैरे काय मिळाले आहे?
पुरस्कार आपल्याला साधारणतः एक 3 ते 4 वेळा भेटलेले आहेत.
बरं.
कधी द्वितीय क्रमांक मिळालेला आहे, कधी प्रथम क्रमांक मिळालेला आहे. आता मागच्या वर्षीच आपल्याला दुसरं बक्षीस भेटलेलं आहे या मंडळाला.
बक्षीस कुणी दिलं ते बक्षीस?
पोलीस स्टेशन, दहिवडी पोलीस स्टेशनचं भेटलेलं आहे.
दहिवडी पोलीस स्टेशनला बक्षीस मिळाले.
बक्षीस मिळालेलं आहे.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
गणेश बबनराव माने.
गणेशजी, एक सांगा, आता तुम्ही हे सगळं बघताय, आता हे आपण साधारण 33 का किती 33 वर्ष आहे, तर या वर्षी तुम्ही कुठले कुठले कार्यक्रम आयोजित केलेले आहेत?
33 वर्ष. यावर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेतलं आहे, जे दरवर्षी आम्ही घेतो.
बर.
त्यानंतर करमणुकीचे जे डान्स स्पर्धा म्हणा, संगीत खुर्ची म्हणा, महिलांची, छोट्या वयोगटातले, मोठ्या लोकांची आणि वृक्षारोपण आणि असे एक सामाजिक.
बर. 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 करमणुकीचे काय अजून म्हणजे महिलांचे, म्हणजे महिलांसाठी काही वेगळे काय लहान मुलांचे
मग ते हिप्नोटिझम, कुठं जादूगरचा शो असेल किंवा होम मिनिस्टर असेल, असे शो आम्ही दरवर्षी घेतो.
घेतात?
बरं. तरुण मुलांचे म्हणजे आता जे काही शाळेत
हे मंडळ आहे आमचं, ते पारंपरिक वाजंत्री म्हणा, पारंपरिक जे वाद्य म्हणा, त्याच्यावरती जास्त बेस्ट आहे.
पारंपरिक वाद्य आहे.
आणि ही पिढी दर पिढी हा वारसा आम्ही जपलेला आहे.
बरं.
म्हणजे आमच्या वडिलांनी किंवा मुलांनी साहेबांनी जे मंडळ स्थापन केलं, त्यांच्या पिढीनंतर आमच्याकडे ती हॅरर्ची आली आणि आमच्या पिढीकडून आता आमच्या पुढच्या पिढीकडे जात आहे.
पुढच्या पिढी. बरं.
तो वारसा एकीचा आणि बोध घेण्यासारखा आहे.
बरं.
आणि हे मंडळ सगळ्यात जास्त उच्च शिक्षित वर्गामध्ये मोडतं.
बरं.
ह्या मंडळामध्ये प्रत्येक जण क्वालिफाईड कार्यकर्ता आहे.
बरं.
कोण फार्मासिस्ट आहे, कोण वकील आहे, कोण डॉक्टर आहे, कोण इंजिनियर आहे, कोण बँकेत आहे, कोण इंजिनियर आहे. म्हणजे आपापल्या लेवलनं जे एज्युकेशन त्यांनी पूर्ण केले त्यानुसार ते उच्च शिक्षित प्रवर्गामध्ये आम्ही मोडतो.
केलेलं. बरं.
आणि आमच्या वैशिष्ट्य असं आहे की पारंपरिक ह्या गोष्टी आमच्या वडिलांकडून आमच्याकडे आलेल्या, त्याचा वारसा आम्ही आमच्या मुलांना सुद्धा देतो.
बरं.
म्हणजे सामाजिक ऐक्य, एकात्मता जपण्याचं काम आमच्या मंडळाने बरेच वर्षापासून केलेलं आहे.
हां. धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
अक्षय कदम.
अक्षयजी, एक सांगा, खरं तर अजून आता ते तुम्ही कार्यक्रम बघितलेले आहेत, त्यांनी सांगितलेले सामाजिक उपक्रम, यापेक्षा अजून काय तुम्हाला असं वाटतं की कार्यक्रम वेगळे राबवावे? म्हणजे आता ह्यांनी सांगितलं की शिष्य सर्वच आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहे, राहणारे इथं रहिवासी. अजून काय वाटतं की आपण अजून कुठेतरी कमी पडतोय किंवा तुमच्या त्या निमित्ताने चर्चा होत असेल?
महिलांसाठी भरपूर कार्यक्रम अजून आयोजित केले.
काय काय कुठले आहेत आता?
महिलांना पैठणीचा खेळ घेतो आपण.
बरं.
परत आपल्या मिरवणुकीत पण त्यांचा सक्रिय सहभाग असतो.
सहभाग असतो असं आहे, म्हणजे वेगळे उपक्रम महिलांसाठी राबवलेला आहे.
हां.
धन्यवाद.
तिकडे घ्या देव थांबा. महेश राव.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
महेश प्रकाश भुजबळ.
बरं, एक सांगा, आज आपल्या गणरायाची आरती तुमची झाली, काय मनात भावना आहे काय?
गेले 2015 पासून मी या मंडळात सहभाग आहे माझा.
मला तुम्हाला दिसलंच नाही आज.
बरं.
आणि लास्ट जी मिरवणूक असते सीएनची, त्याच्यात माझा मोलाचा वाटा असतो.
बरं.
तिथं त्यासाठी आपले अक्षय कदम असतील, वकील साहेब असतील, गणेश माने, हां, हे सगळे आपले साईनाथ देवकर असतील, यांच्यामुळे मी इथं आलो.
परिसरातील हे तुमचे.
तसं इथं मी राहणारा नाही आहे, रहिवासी नाही इथला, पण एक मैत्री, हां, गणेश मंडळाशी नातं जोडलं गेलं, त्यामुळे मी इथं आहे.
बरं. पण हे गणेश मंडळाचे नातं कार्यकर्त्याशी आणि भक्तांशी आहे,
2015 पासून आहे. तर जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी राहणार.
म्हणजे नातं हे जोपर्यंत नाही तोपर्यंत ह्या शिवतेज गणेश मंडळाच्या भक्तांशी आणि कार्यकर्त्यांशी तुमचं अखंड राहणार. धन्यवाद. काय सांगताल या गणेश निमित्त गणेशाच्या ह्या?
मंडळ म्हणजे असं आहे, आपलं मंडळ म्हणजे एकदम सगळ्यात चांगले, म्हणजे त्यावेळेतलं एक नंबरच मंडळ आहे.
जोरात बोला की जरा. हां, बरं.
महिलांचा सहभाग म्हणा, परत आपल्या मिरवणूक म्हणा, ते एकदम शांतता म्हणा, बिनगुलाल.
बर, हे वेगळं पण आहे. हे गुलाल रहित विरहित हे आपली मिरवणूक.
गुलाल, हां, पारंपरिक वाद म्हणा, पारंपरिक संभाजी देवकर.
तुमचं नाव सांगा. संभाजी देवकर. धन्यवाद.
मंदार.
नाव सांगा तुमचं.
मंदार किशोर लालसिंग.
बरं, आता एक सांगा, तुम्ही नोकरी व्यवसाय काय करता?
व्यवसाय.
व्यवसाय करता. तर आज गणरायाला काय मागणी करताय आपल्या सर्वांच्या वतीनं? काय
जे पारंपरिक पद्धतीनं आपलं पुढच्या वर्षी तर लवकरच या असं वाटतं, गणपती जाऊच नाहीत.
पुढल्या वर्षी लवकर या म्हणताना काहीतरी? बर
आलेला आहे हा कार्यक्रम असा चालू राहावा आणि जे मंडळ आजपर्यंत पारंपरिक पद्धतीनं चालत आलेलं आहे असं पुढं चालू राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
बर, गणरायाला एवढे सांगताय की आम्ही सगळेजण एकत्र आहोत.
हा, एकजूट आहोत ते तसंच राहावं एवढंच माझं.
धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
माझं विनायक लक्ष्मण शिंदे, माजी शिक्षण विस्तार अधिकारी, बीट मलवडी, सेवानिवृत्त.
बर, काय नोकरी? सेवानिवृत्त झालाय तुम्ही. पण आज तुम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलाय मंडळाकडे, काय विशेष काय?
हे मंडळ पाहिलं तर खूप जुनं आहे, पण या मंडळाचं वैशिष्ट्य आहे की सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्रित घेऊन कार्यभार चाललेला असतो.
बर, हेच हे वेगळं पण आहे.
हे वेगळेपण आहे. इतर मंडळामध्ये फक्त तेवढेच लोकांचं जे असतंय, पण असं इथं नाही.
सर्व धर्म सर्वांना
सर्वधर्म समभाव या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि असं या मंडळातली म्हणा, म्हणजे वर्गणी म्हणा, असं म्हणजे काय त्याला म्हणायचं, उत्स्फूर्तपणे लोक देतात, हा सहभाग घेतात आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये हरहुन्नरीपणे ते झोकून देऊन काम सर्व करतात.
उत्स्फूर्तपणे मिळते, सहभाग होतात, सगळ्या देतात.
मिरवणुकीमध्ये म्हणा, आणि विशेष म्हणजे गुलाल वगैरे असं कुणाची म्हणजे हे केलं जात नाही, वेगळंपण आहे.
वेगळं पण आहे त्यांचं, ते शिवतेजने जोपासलेलं आहे.
नाहीतर आपण बघतो इतक्या रस्त्यावरती गुलालाचा खच पडतो, पण आमच्या मंडळामध्ये अजिबात तसं काही केलं जात नाही.
शांततेत आणि पारंपरिक पद्धतीने आपलं मंडळ मिरवणूक काढते
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी अन्नदान अगदी स्वेच्छेने कोण नाही कोणतरी देत असतात आणि कुणाला या ठिकाणी बाबा मज्जाव आहे असं नाही, सर्वजण यथेच्छेपणे या ठिकाणी महाप्रसादाचा म्हणजे कार्य लाभ घेतात.
करत असत घेतात. धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
आदम मुल्ला.
आदम मुल्ला. जोरात बोलायचं.
आदम अबुलाल मुल्ला.
बरं बरं. आज तर गणरायाची आरती झालेली आहे, तुम्ही सगळे सहभागी झालात. काय गणरायाला मागणी करताल? गणरायाला काय मागणी करताल पुढच्या वर्षी लवकर येताना काय मनात काय तर?
नाही,
सुख समृद्धी व्हावी.
सुख समृद्धी व्हावे. धन्यवाद. या, तुझं नाव सांग रे.
अथर्व ताटे.
अथर्व, एक सांग आता, खरं तर तुझी ही टीम बघितली का नाही तरुणांची, ते सहभागी होती, काय सर्वांच्या मनात एक भावना आहे तरुणांच्या, तू जाणतोस वगैरे?
हां. हां, बरोबर. अरे तरुणांची क्रीडा. आता तुम्ही तरुणांचं ह्या ह्या मंडळातलं म्हणायला गेलं तर आता प्रत्येक तुम्ही मंडळात बघता संगीत खुर्ची, होम मिनिस्टर, अजून हिप्नोटिझम, अजून असे बरेच कार्यक्रम हे सांस्कृतिक म्हणजे मनोरंजनचे कार्यक्रम तर ठरवलेले आहेत.
ठरवलेलं.
आणि ह्या वर्षी अध्यक्ष सरांनी आहे का नाही मंडळासाठी म्हणजे मनोरंजनचे कार्यक्रम तर सगळे आहेतच, त्यानुसार मिरवणूक ते सगळे बाकीच आहेत, पण मुलांसाठी चार गोष्टी चांगल्या हव्या, पुढं त्यांचं शिक्षण चांगलं भेटावं, त्यांना शिक्षणातनं मार्गदर्शन भेटण्यासाठी दोन व्याख्यानं 3 तारखेला ठेवलेले आहेत. एक म्हणजे इथलं सुनील सरांचं फिटनेसवर ठेवलं आहे, दुसरं Shiv Vyakhyan म्हणजे शिवाजी महाराजांचा आपला पाठीमागचा इतिहास कसा होता, आपण आता करतोय काय, पुढं काय केलं पाहिजे, ह्यासाठी दोन व्याख्यान 3 तारखेला ठेवलेले आहेत. मग ते एक समाजाला एक प्रबोधनकारक व्याख्यान असू शकतं.
बरोबर आहे. म्हणजे तू चांगलं सांगितलंस. खरं तर तरुण पिढीला काय लागतं, दोन गोष्टी लागतात, एक इतिहास माहीत असावा लागतं आणि दुसरं म्हणजे शरीर फिटनेस असावं लागतं.
हां, म्हणजे हां शरीर, दोन्ही कार्यक्रम 3 तारखेला ठेवलेत आपण.
आणि हे तरुणांच्यासाठी उपयोगी आहे आणि शिवतेजनं तो विचार करून यावर्षी एक वेगळा उपक्रम ठेवलेला आहे.
बरं, मनोरंजनासोबत प्रबोधन सुद्धा ठेवलं आहे कार्यक्रम.
प्रबोधन आणि शरीराची सुद्धा काळजी घेण्यासाठी एक सल्ला किंवा एक चांगलं मार्गदर्शन व्हावे असा एक उद्देश यामागे ठेवलेला आहे.
बरोबर बरोबर.
दहिवडी शहरातील ST स्टँडच्या पाठीमागची साईड आणि मायणी दहिवडी रस्त्यावर हे समर्थनगर आहे आणि याच समर्थनगरमध्ये शिवतेज गणेश मंडळाची गणेश मंडळ आहे. खरोखरच 33 वर्ष या गणेश मंडळानं अविरतपणे प्रवास केलेला आहे. वेगवेगळे उपक्रम कोणकोणते आहेत हे आपल्याला गणेश भक्तांनी आणि गणेश कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. आणि खरं तर यावर्षी त्यांनी एक वेगळा उपक्रम केलेला आहे, सुरू केलेला आहे. व्याख्यानमाला आहे, इतिहासवर प्राध्यापक अरुण घोटके बोलणार आहेत आणि फिटनेस स्वराज्य अकॅडमीचे सुनील काटकर सर. तर हे वेगळं पण यांनी यावेळेला जोपासलेलं आहे. खरोखर या सर्व गणेश भक्तांनी आणि कार्यकर्त्यांनी माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद. आणि शिवतेज गणेश मंडळाच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.